मुंबई गुजरातच्या सीमेवर असणाऱ्या palghar जिल्ह्यात गुन्हेगारीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. यातून नागरिकांची सुरक्षा अबाधित राहावी या उद्देशाने palghar police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी all out operation राबवण्यासंदर्भात सर्व police स्टेशनला अलर्ट केले. palghar जिल्ह्यात गुन्हेगारांवर कारवाई करणे आणि गुन्हेगारांवर कायद्याचा वचक निर्माण करण्यासाठी पालघरचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली 25 फेब्रुवारीला म्हणजेच काल palghar जिल्ह्यात विविध ठिकाणी all out operation राबवण्यात आले. तर काल all out operation राबवत असताना manor येथे बिरसा मुंडा चौक या ठिकाणी संध्याकाळी 7:30च्या सुमारास पालघरकडून मनोरच्या दिशेने स्विफ्ट डिझायर जाताना पोलिसांना दिसली. ती गाडी पोलिसांना संशयास्पद वाटली म्हणून पोलिसांनी manor येथील बिरसा मुंडा चौक या ठिकाणी ती गाडी थांबवली. पोलिसांनी गाडीची झडती घेतली असता त्या गाडीमध्ये 2 तलवार आणि 1 चॉपर आढळून आले. गाडीमध्ये एकूण 5 आरोपी होते. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता दरोड्याच्या उद्देशाने ही इकडे आले होते. हे पाचही आरोपी गुजरात येथील काचीवाड येथील आहेत. पाचही आरोपींना manor पोलिसांनी अटक केली असून स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक GJ 13 CA 9822 या क्रमांकाची गाडी सुद्धा जप्त करण्यात आली आहे. तर manor police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 60/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 310(4) आर्म्स ॲक्ट 425 सह गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑपरेशन ऑल आउट या मोहिमेदरम्यान एकाच वेळेस अनेक कारवाई करण्यात येतात. फरार आरोपींची माहिती जमा करणे, नाकाबंदी, गस्त, कॉम्बिंग ऑपरेशन अशा तसेच नशा करणाऱ्यांची धरपकड करणे इत्यादी कारवाई एकाच वेळी केली जाते. या दरम्यान police आयुक्त, police अधीक्षक किंवा सह police आयुक्तांमार्फत आदेश दिले जातात. यावेळी ठराविक कालावधीसाठी कर्तव्यावर असलेले सर्व police सज्ज होतात. सर्व विभागाचे police उपायुक्तही या मोहिमेत सहभागी होतात. या मोहिमेदरम्यान विभागात police ठाण्याच्या हद्दीत या कालावधीत नेमकी कोणती कारवाई केली याची माहिती तत्काल वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली जाते. गुन्हेगारांवर वचक बसावी, गुन्हे नियंत्रणात यावे यासाठी all out operation राबवले जाते. तर manor police स्टेशनचे कर्तव्यदक्ष police निरीक्षक रणवीर बैस यांनी आपली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली.